Fish curry किंवा फिश फ्राय तर आपण नेहमीच बनवत असतो, पण जर तुम्ही कधी मराठवाड्यामध्ये किंवा धुळे सोलापूर हायवेवरून प्रवास केला असेल तर बऱ्याच हॉटेलवरती अशी पाटी पाहिली असेल की दम मच्छी फ्राय, तर तीच रेसिपी आज आपण बनवणार आहोत. नमस्कार, अश्विनीज रेसिपीमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण दम मच्छी फ्राय कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी पाऊण किलो एवढी कटला फिश घेतलेला आहे. आता धुवून घेतला. आता सगळ्यात आधी त्याला आपल्याला हळद आणि मीठ लावून घ्यायचे. एक तर तुम्ही हळद, मीठ, लिंबाचा रस एकत्र करून त्याचं मिश्रण करून तेही लावू शकता किंवा अशा पद्धतीने सुद्धा हे लावू शकता. हळद लावून घ्यायची, यासोबतच थोडंसं आलं लसूण पेस्ट घेतलेली तीही लावूयात आपण. आणि साधारण अर्ध्या लिंबाचा रस घ्यायचा आपल्याला. आता हे फिशला असं व्यवस्थित सगळं लावून घेऊयात. आता हे फिशला व्यवस्थित लावून झाले. आता हे आपण बाजूला ठेवूयात आणि यासाठी लागणारी बाकीची तयारी करूयात. आता आपल्याला त्यासाठी एक वाटण तयार करायचे. त्यासाठी इथे एक कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये आपण थोडंसं तेल घालूयात. आता इथे एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे मी, तो आपण यामध्ये भाजून घेऊयात. कांदा आपल्याला हलकासा ब्राऊन होऊ द्यायचा आहे. आता आपला कांदा भाजून झालेला असा छान ब्राऊन झालाय. आता यामध्ये आपण किसलेलं सुकं खोबरं घालूयात. तर एक वाटी एवढं खोबरं घेतलेलं आहे. खोबरंही आपल्याला हलकंसं ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. आता खोबरं देखील चांगलं भाजलं गेलेलं आहे, बघू शकता. असं भा छान भाजलं गेलं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि आता हे व्यवस्थित गार करून आपल्याला मिक्सरमधून याचं वाटण तयार करायचं. वाटण तयार करताना त्यामध्ये थोडी कोथिंबीर देखील घालायची. आता हे मी गार होण्यासाठी ठेवते आणि गार झाले की याचं वाटण तयार करून घेते. आता इथे मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. फोडणी करायची आपल्याला आणि फिश सुद्धा जवळपास अर्धा तास मुरलेली आहे. आता इथे एक पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये आपण तेल घालूया. तेल थोडंसं जास्त घ्यायचं आहे. आता तेल गरम झालेलं आहे व्यवस्थित, त्यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालायची. याला असं आपण मिनिटभर परतून घेऊयात. यामध्ये मी थोडी कोथिंबीर घालते. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. आलं लसूण व्यवस्थित परतल्यानंतर मसाले घालायचे. गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची. त्यामध्ये थोडी आपण लाल मिरची पावडर घातलेली आहे, धनेपूड घालायची एक चमचाभर. यासोबतच यामध्ये मी काळा मसाला घालते. काळा मसाला नसेल तर कुठलाही ठेवणीतला मसाला तुम्ही यासाठी वापरू शकता. आणि अर्धा चमचा गरम मसाला घालते. आता हे कमी फ्लेमवरती अशा पद्धतीने आपल्याला फक्त तेलामध्ये हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये आता आपल्याला तयार केलेलं वाटण घालायचं. वाटण चांगलं परतून घेऊयात आपण. आता याला छान तेल सुटलेले. आता या मसाला ज्यामध्ये आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार करून घेतलं त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते. आता हे वाटण चांगलं परतून झालेलं आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घेतलं ते घालूयात आपण. पाणी खूप जास्त घालायचं नाही आपल्याला यासाठी. पुन्हा मी आणखी याला थोडंसं परतून घेणार आहे. हे वाटण छान असं परतून झालं, याला मस्त असं तेल सुटलं की आपण जी मॅरिनेट करून ठेवलेली फिश आहे ती आपल्याला यामध्ये घालायची.
अगोदर मी एवढंच व्यवस्थित मिक्स करून घेते. या फिशला मसाल्याचं व्यवस्थित कोटिंग यायला हवं. अतिशय सोपा असा प्रकार आहे हा बनवायला. एकतर आपल्याला ही फिश फ्राय करायचीही गरज पडत नाही आणि खूप छान लागते, चवीलाही मस्त होते आणि कमी वेळेतही तयार होते. तर राहिलेले जे पीसेस आहेत तेही आपण यामध्ये घालूयात. पुन्हा एकदा याला मी मिक्स करून घेते. एकदम हलक्या हाताने मिक्स करायचं याला आपल्याला. हे सगळं असं व्यवस्थित मिक्स करून झालं की यावरती झाकण ठेवायचे. आता फिश आपण मॅरिनेट करताना याला मीठ लावलेलं होतं, त्यामुळे एकदा तुम्ही चव बघून याला पुन्हा मीठ घालू शकता किंवा गरज वाटत असेल तर अगदी या स्टेजला थोडंसं मीठ वरून टाकू शकता. यामध्ये आणखी थोडंसं पाणी घालणार आहे मी, अगदी दोन चमचे एवढंच. तेही गरज वाटत असेल तरच पाणी टाका. आणि यावर आता झाकण ठेवायचं आपल्याला आणि एकदम कमी फ्लेमवरती याला तीन ते चार मिनिटंच फक्त आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता दोन तीन मिनिटं झालेले आहेत, याचं झाकण काढायचं आपल्याला. एकदा अगदी हलक्या हाताने याला आपल्याला हलवून घ्यायचं आहे. फिश शिजायला वेळ लागत नाही जास्त. या पद्धतीने एकदम नाजूकपणे आपल्याला याला हलवून घ्यायचे. बघू शकता ही फिश बऱ्यापैकी शिजली गेलेली आहे. एक तर आपण याला मॅरिनेटही करून ठेवलेलं होतं आणि असंही फिश शिजण्यासाठी वेळही लागत नाही. आता असं मिक्स करून झालंय. आता वरतून यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने स्लाइस केलेले थोडे टोमॅटो घालायचे. हे टोमॅटोसुद्धा ऑप्शनल आहे, पण मस्त लागते या पद्धतीने. तुम्ही यामध्ये कोकम वापरू शकता किंवा लिंबाचा रस तर असाही आपण यामध्ये घातलेलाच आहे, किंवा ज्या वेळेला आपण ग्रेव्ही बनवली, मसाला बनवला त्यावेळेला तुम्ही त्यामध्ये टोमॅटोही घालू शकता. त्या टोमॅटोचे स्लाइस घालून फक्त याला थोडंसं मिक्स करून घेते मी आणि यावरती पुन्हा झाकण ठेवून फक्त आता दोनच मिनटं याला आपल्याला शिजवून घ्यायचे. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि बघू शकता तुम्ही मस्त आपली एक नंबर असं दम फिश फ्राय इथे तयार आहे. रंग आणि टेक्स्चर पाहू शकता याचं एकदम मस्त झालेलं आहे. आता वरतून यामध्ये आपल्याला थोडी कोथिंबीर घालायची. तर नक्की या पद्धतीने करून पहा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा नक्की शेअर करा.